Anytime, every time, blue sky, sunshine, outside on my mind, outside on my mind.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथे झालेल्या सकल मराठा समाजाच्या बैठकीत लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून किती उमेदवार उभे राहतील याची चर्चा करण्यात आली. तसेच पुढील दिशा ठरविण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील 6 तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठक लवकरच पेठवडगाव, तालुका हातकणंगले येथे घेण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत होते. जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्यासाठी हातकणंगले लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाची एकजूट दिसणार आहे, असा विश्वास इचलकरंजीसह हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील सकल मराठा समाजातील समन्वयक व प्रमुख पदाधिकारी यांच्या बैठकीत व्यक्त करण्यात आला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीत मराठ्यांची एकजूट दाखवून देण्यासाठी इचलकरंजी, हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील मराठी समाजातील समन्वयक व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक इचलकरंजी येथील शिवाजी उद्यान येथे पार पडली. यावेळी पुंडलिक भाऊ जाधव, पैलवान अमृत भोसले, अरविंद माने, नितेश पाटील, वैभव खोंद्रे, मोहन मालवणकर, विजय मुतालिक, शिरोळ येथील महिपती बाबर, सागर धनवडे, धनंजय पाटील, शहाजी भोसले, रामचंद्र भोसले, सुनील इंगवले सरकार, अनिल हुपरीकर, टाकवडे येथील शिवाजी काळे, तसेच भारत बोंगाडे, सुरेश कापसे, भरत खरसारे, प्रवीण केरले, संजय चोपडे, विक्रम गायकवाड, विकास खोत, दीपक कन्नुरे, मिलिंद चौगुले, धनाजी खोपले उपस्थित होते. चर्चेअंती एकमुखाने निर्णय घेण्यात आला. लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून किती उमेदवार उभे राहतील याची चाचणी घेण्यात आली. यानंतर पुढील दिशा ठरवण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील 6 तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची लवकरच पेठवडगाव येथे बैठक घेण्याचा निर्णय घेण्यात आला.